नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दुधामध्ये गूळ घालून अगदी पारंपरिक पदार्थ करणार आहोत आणि जवळजवळ हा पदार्थ तरी सगळ्यांच्याच आवडीचा आहे, पण सहजासहजी करता येत नाही किंवा हा मिळत नाही. मग आता हा नेमका पदार्थ कुठला आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात. सुरुवातीला ना आपण गूळ घेणार आहोत. तर गूळ नाही इथं मी चिरून घेत आहे, पण तुम्ही गूळ हा फोडून घेऊ शकता, गूळ खिसून घेऊ शकता, म्हणजे कुठली जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीत तुम्ही गूळ घेऊ शकता. पण इथं तर मला सोपी पद्धत सांगायला गेलं तर गूळ चिरून घेणं ही सोपी पद्धत वाटत आहे. म्हणजे गूळ बघा ढेप अशी उभी धरायची आणि छान असा आपला हा गूळ कापून घ्यायचा. एकसारखा गूळ आपला कापला जातो, म्हणजे गुळाचे ना मोठे खडे अजिबात राहत नाहीत. मस्त मऊसूत असा आपला हा गूळ चिरला जातो. बघा इथं तुम्हाला दाखवलेलंच आहे. गूळ हा फोडून घेतला ना तर गुळाचे ना मोठे मोठे खडे राहतात किंवा छोटे सुद्धा खडे राहतात, पण गुळ असा चिरून घेतल्यामुळे ना खडे अजिबात राहत नाही, छान मऊसूत असा आपला गूळ चिरला जातो. चला आता पुढे काय करायचं ते पाहूयात. तर इथं आपल्याला लागणार आहे हा केक टीन. तर माझ्याकडे इथं चौकोनी आकाराचा केक टीन आहे, त्याला इथं तूप लावून घेत आहे. केक टीनच असायला हवं असं काही नाही, एखादा तुम्ही स्टीलचा डबा घेऊ शकता. घरामध्ये छोटी डिश, मोठं ताट जे असेल काही वापरा तरीसुद्धा चालेल, फक्त त्याला तेल किंवा तूप तुम्हाला लावून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं इथं आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता हा केक टीन बाजूला ठेवूयात. आता बघा आपल्याला लागणार आहे एक बाऊल. आता बाऊलमध्ये आपल्याला घ्यायचं दूध. तर दूध बघा अगोदर गम गरम करून पूर्णपणे थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला जरासुद्धा कोमट नको हवंय, पूर्णपणे आपल्याला थंड दूध हवं, पण दूध हे अगोदर तापवलेलंच असावं. एक कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप इतका कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तुमच्याकडे, जर कस्टर्ड पावडर असेल ना, ती चार चमचे घातला तरीसुद्धा चालेल. म्हणजे दोन्हीपैकी एका कशाचा तर तुम्ही वापर करू शकता. तर इथं तर मी कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. एक कप दुधासाठी अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे मिक्सरने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहता कामा नये. बघा इथं जरा तुम्हाला मी चमच्याने हे दूध दाखवते. कॉर्नफ्लॉवर आपला छान असं ह्याच्यामध्ये मिसळला गेलेला आहे, जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी बनल्या नाहीत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ. एक कप इतकं दूध होतं त्याच्यासाठी अर्धा कप इतका गूळ घेतलेला आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथं अर्धा कप इतका गूळ घेतलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ वापरल्यामुळे आपला पदार्थ हा पौष्टिक बनला जातो आणि तितकासा खायला टेस्टी बनतो, त्याच्यामुळे इथं गूळ वापरलेला आहे. गूळ आपण ना चिरून घेतल्यामुळे ह्या दुधामध्ये लगेच विरघळला जातो, जरासुद्धा वेळ लागत नाही, म्हणून गूळ हा चिरूनच घ्यायचा.
दूध आपल्याला जरासुद्धा गरम घ्यायचं नाही हे तुम्हाला सांगितलं होतं. ह्याचं कारण जर दूध गरम असेल आणि तुम्ही जर गूळ त्याच्यामध्ये घातलात ना तर हे फाटलं जातं. त्यामुळे ना थंड दुधामध्येच गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता छान असं आपण हे मिसळून घेतलेलं आहे. बघा याच्यामध्ये गूळ छान असं विरघळला गेलेला आहे. गुळाचा वापर केल्यामुळे ना रंगसुद्धा खूप छान असा येतो. आता बघा आपण केक टीन जो आहे तो अगोदरच तयार करून घेतलेला होता, म्हणजे त्याला तूप लावून घेतलं होतं. आता आपण तयार केलेलं दुधाचं मिश्रण ना गाळणीने गाळून घेणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये गुळाचे खडे असतात ना ते जाणार नाहीत. बघू शकता गुळाचे खडे कसे आहेत, त्यामुळे आपल्याला हे गाळूनच घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला करून घेणार आहोत. वरून आपल्याला थोडीशी वेलची पूड अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचे, म्हणजे ह्याची चव आणखीन वाढते. आणि वरून थोडंसं आपण जायफळ खिसून घेणार आहोत. जायफळ खिसायला विसरायचं नाही. तुम्हाला इथं थोडक्यात शंभर टक्के समजलंच असेल आपण आज नेमकं काय करणार आहोत. तर आज आपण करत आहोत इथं खरवस. खरवस म्हटलं की अगदी सगळ्यांना आवडतो, पण खरवसचं दूध हे सगळीकडे उपलब्ध नसतं. तर आज आपण खरवसचं दूध न वापरता हा खरवस करणार आहोत. आता बघा अगोदरच गॅसवरती पातेले ठेवून पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली. मग आपल्याला हा हलवारपणे ना हा केक टीन ह्याच्यामध्ये नेऊन ठेवायचा आहे. ह्याच्यावरती आपण घट्ट झाकण ठेवूयात आणि वीस ते पंचवीस मिनटं आपण हा खरवस जो आहे तो शिजवून घेणार आहोत. आता पंचवीस मिनिटांनंतर इथं चेक करत आहे. पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि बघा चाकू आपल्याला ह्या खरवसमध्ये घालून बघायचा आहे. चाकू आपला इथं क्लीन येतोय म्हणजे समजायचं हा खरवस आपला शिजलेला आहे. चाकूला हे मिश्रण जरा जरी चिटकलं तर तुम्हाला आणखीन एक पाच मिनटं हा खरवस शिजवून घ्यायचा आहे. पण इथं चाकूला चिटकलं नाही तर समजायचं हा खरवस आपला छान असा शिजला गेलेला आहे. मग आता आपण हा केक टीन बाहेर काढून घेणार आहोत. आता खूप असा गरम आहे त्यामुळे आपण हा बाहेर थंड व्हायला ठेवणार आहोत. साधारण अर्ध्या तासामध्येच हा लगेच असा थंड होतो. गरम असताना वड्या पाडायला जायचं नाही, नाहीतर वड्या बनणार नाहीत. थंड झाल्यानंतरच वड्या पाडायच्या आहेत. बघा आता छान असं हे थंड झालेलं आहे. मग आता आपण चाकून ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. खरवस करायचं म्हटलं तर वेलेल्या गाईचा किंवा म्हशीच्या दुधापासनं हा खरवस तयार केला जातो. पण खरं सांगू का, वेलेल्या गाईचं जे दूध असतं किंवा म्हशीचं जे दूध असतं ते तिच्या बाळासाठी ठेवायला हवं. तर त्या दुधाचा आपण खरवस करून खाणे हे अगदी चुकीचं आहे. पण खरवस म्हटलं की सगळ्यांना आवडतो. मग तुम्ही बिनचिकाच्या दुधाचा हा खरवस करू शकता. काही भागामध्ये ना चिकाचं दूध हे डेअरीमध्ये विकत मिळलं जातं, पण सगळीकडेच उपलब्ध असेल असं नाही. मग तुम्ही चिकाचं दूध न वापरता हा खरवस करू शकता. तर तुम्हाला ह्याची चव सांगायचं म्हटलं तर आपण चिकाच्या दुधापासून जो खरवस करतो का नाही त्याच्यासारखी तरी येत नाही, पण जवळपास थोडीशी चव येते. त्यामुळे करून पाहायला काही हरकत नाही.
आता वड्या इथं छान अशा कापून घेतल्यात, नंतर उलतानाने बाहेर काढल्यात. अगदी जसं आपण चिकाच्या दुधापासून खरवस करतो का नाही, अगदी तशाच झालेल्या आहेत. दिसायलासुद्धा अगदी तशा दिसतात, पण फक्त थोडासा चवीत मात्र फरक पडतो. कधीतरी काहीतरी गोडधोड खायचं असेल, खरवसची जर आठवण आली असेल तर साध्या दुधापासून तुम्ही हा खरवस करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं तर काहीच नाही, बिनधास्त तुम्ही हा खरवस करू शकता. अगदी खरवस तुम्हाला सुद्धा आवडतो का नाही नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. आता बघा सगळ्या एक एक करून इथं वड्या काढलेल्या आहेत. आता तुम्हाला ह्या वड्या बघूनच समजलं असेल किती परफेक्ट छान अशा बनल्या गेलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या वड्या बनल्या गेल्यात. जसं आपण चिकाच्या दुधापासून वड्या करतो का नाही, अगदी तशा वड्या बनल्या गेलेल्या आहेत. किंवा काही जण ह्याला खरवससुद्धा म्हणतात, आमच्याकडे तर चिकाच्या वड्या म्हणतात. आज आपण खरवस ही रेसिपी पाहिली अगदी साध्या दुधापासून, आणि जे साहित्य वापरलं ते अगदी घरात असणारं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे करून पाहण्यात काहीच हरकत नाही. माझा नेहमी हाच हेतू असतो की नेहमी छान व्हिडिओ घेऊन यायचे, साधे सोपे, जेणेकरून ते सगळ्यांना करून पाहता यावे. आणि हो, मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.